नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यासारख्या सुविधांचा सहज वापर करून देतो. चला तर मग स्टार्ट करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण एखाद्या डीलमध्ये प्रोडक्ट ॲड कसा करतो. चला तर मग पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला C R एममध्ये क्लिक करायचं आहे. लेफ्ट साईड लेफ्ट साईडला आपल्याला ऑप्शन दिसेल C R M. आता तुम्हाला जर प्रोडक्ट पर्टिक्युलर डीलमध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही एखादी डील क्रिएट करू शकता. अदरवाईज तुम्हाला डिरेक्टली इन्व्हॉइस आणि एस्टिमेट्स क्रिएट करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. तर सर्वप्रथम मी एखादी डीलमध्ये प्रोडक्ट कसं ॲड करणार ते पाहूयाच. तर सपोज ही आपली डील आहे आणि ह्या पर्टिक्युलर क्लायंटमध्ये आणि ह्या पर्टिक्युलर क्लायंटला आपल्याला एखादं डील किंवा प्रोडक्ट ॲड करायचं आहे, तर आपण अशा रीतीने प्रोडक्ट ॲड करू शकतो. आता ही जी माझी डील आहे, डील वन, ती मी ओपन करते. आता याच्यामध्ये आपण ब पाहणार आहोत प्रोडक्ट ॲड करणं. आता तुम्हाला इथे सहज प्रोडक्टचा सेक्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्ही प्रोडक्ट ॲड करणार. जे काही तुम्ही प्रोडक्ट्स ॲड केलेले असतील ते तुम्हाला इथे दिसणार. अदरवाईज तुम्ही इथून नवीन प्रोडक्ट्स क्रिएट करू शकता. आता मी इथे माझा न्यू प्रोजेक्ट प्रोडक्ट क्रिएट करते. त्याची जी काय प्राईज असेल ती मी इथे टाकते आहे. तर या टेलिफोनची प्राईज मी टाकते सेवन्टी थाउजंड पीसेस आणि त्याचं जे काही डिस्काउंट तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही ॲड करू शकता आणि हे तुम्ही आता सेव्ह करू शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता की जनरल सेक्शनमध्ये तुमचा प्रोडक्ट ॲड झाला असेल. तर अशा रीतीने तुम्ही पर्टिक्युलर पर्टिक्युलर एका डीलमध्ये एखाद्या क्लायंटसाठी तुम्ही पर्टिक्युलर प्रोडक्ट्स ॲड करून पाहू शकता. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.